अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची नगरी.
रामकृष्ण हरी. झाले वाऱ्या हाती माप, समर्थ तो माझा बाप. श्री तुकोबाराय म्हणतात, कोण सांगावयास गेले होते देशोदेश. सज्जन हो, मराठी माणूस म्हणून जरा विचार करा की अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या त्या पांडुरंगाचा मोठेपणा सांगण्याकरिता कोणी देशोदेशी गेलं होतं का? खरं म्हणजे त्या पंढरीतील तुम्हा आम्हा सर्वांचा बाप असणारा तो पांडुरंग असा सामर्थ्यवान आहे की त्याची कीर्ती वाऱ्यासरशी अवघ्या त्रिभुवनात पसरते. कोणाचीही सत्ता झाली वाचा वदविता. सज्जन हो, नीट विचार करा, पांडुरंगा वाचून अशा कोणाची सत्ता आहे जी सर्वांच्या वाणीला बोलविणारी आणि इंद्रियांना प्रेरणा देणारी आहे? म्हणून जागे व्हा. जगातील सर्व पदार्थांवर जर कुणाची सत्ता असेल तर त्या पांडुरंगाची आहे. त्याची शरण घ्या, आयुष्यभर निर्भय व्हाल. तुका म्हणे या निश्चये माझे निरसले भय. जय शिवराय.